Mahur शहरात दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांच्या संख्येत भर पडत आहे. 20 एप्रिल रोजी सकाळी 8:30च्या सुमारास शहरातील वार्ड क्रमांक 7 मधील भोजंती तलाव परिसरात कुत्र्यांच्या कळपाने वेदिका राठोड या 5 वर्षीय बालिकेवर हल्ला करून व तिच्या कानाला व मानेच्या पाठीमागील भागास जबर चावा घेऊन तिला फरफटत नेण्याची भीतीदायक घटना घडली आहे. गंभीर बालिकेस यवतमाळला हलविले आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की वेदिका राठोड वय वर्ष 5 ही भोजंती तलाव परिसरात रस्त्याने जात असताना कुत्र्याच्या कळपाने हल्ला करून तिला जबर चावा घेऊन फरफटत नेण्याचा प्रयत्न केला. ही घटना पाहून आनंद तिवसकर यांनी तिला कुत्र्याच्या तावडीतून सोडवून घरी पोहोचवले. आई-वडिलांनी तिला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर उदय कान्हाव यांनी प्राथमिक उपचार करून जखम अधिक गंभीर असल्याचे सांगितले. वेदिका हिला पुढील उपचाराकरिता यवतमाळ येथे पाठविले. याच परिसरात प्राथमिक शाळा आहे. तिथे लहान लहान मुले शिक्षणासाठी येतात. नेमका त्याच ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा एक कळप दिवसरात्र ठाण मांडून असल्याचे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी करणारे निवेदन परिसरातील नागरिकांनी नगर प्रशासनाला दिले आहे. यापूर्वीही कुत्र्याने लहान बालकांसह वयोवृद्ध नागरिकांना मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याच्या अनेक गंभीर घटना घडल्या. नगर प्रशासनाने उचित कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.